डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 साली महाडात चवदार तळ्याच्या काठी ऐतिहासिक क्रांती घडवली. पाणी ही निसर्गाची देणगी असून या देशातले सनातनी लोक अस्पृश्य समाजाला आपल्या हक्कापासून दूर का ठेवतात? या पृथ्वीतलावर असणाऱ्या सर्व मानवांचा यावर अधिकार आहे, तो मी त्यांना मिळवून देणारच.
पाऊल पुढचे पुढे टाकणार आहे मी, पाणी चवदार तळ्याचे चाखणार आहे मी, पाणी चवदार तळ्याचे चाखणार आहे मी. पाण्यासाठी हे जीव तळमळती, पाण्यासाठी हे जीव तळमळती, जीव जीवाला काहे छळती, स्पर्श करूनी पाणी हे पिणार आहे मी, समान हक्क मानवाला देणार आहे मी. पाऊल पुढचे पुढे टाकणार आहे मी, पाणी चवदार तळ्याचे चाखणार आहे मी, पाणी चवदार तळ्याचे चाखणार आहे मी.
पाणी निसर्गाची हो देणगी, पाणी निसर्गाची हो देणगी, माणूस माणसाका पाण्यात पाही, नाते एक जीवांचे जडणार आहे मी, सत्यासाठी या काठी लढणार आहे मी. पाऊल पुढचे पुढे टाकणार आहे मी, पाणी चवदार तळ्याचे चाखणार आहे मी, पाणी चवदार तळ्याचे चाखणार आहे मी. सत्याग्रह हा चवदार तळ्याचा, सत्याग्रह हा चवदार तळ्याचा, मानवी हक्काचा हा सत्याचा, दुष्ट रूढीवर तुटून पडणार आहे मी.
त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगव निशाण आहे, भगव निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. या मर्द मराठ्याची, या मर्द मराठ्याची म्हणून ताठ मान आहे, म्हणून ताठ मान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
चहुबाजूने होती किल्ल्याला त्या तटबंदी, नव्हती मोगलांना आक्रमणाची संधी. चहुबाजूने होती किल्ल्याला त्या तटबंदी, नव्हती मोगलांना आक्रमणाची संधी. किल्ल्याच्या अवती भवती, किल्ल्याच्या अवती भवती काटेरी रान आहे, काटेरी रान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
समाधी आहे तिथे राजा शिवरायाची, पराक्रमाची आणि साक्ष देते शौर्याची. समाधी आहे तिथे राजा शिवरायाची, पराक्रमाची आणि साक्ष देते शौर्याची. वैभवशाली जगती, वैभवशाली जगती, गौरवाचं स्थान आहे, गौरवाचं स्थान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
प्रमुख राजधानी हिंदवी स्वराज्याची, निशाणी आहे बघा शिवबाच्या विजयाची. प्रमुख राजधानी हिंदवी स्वराज्याची, निशाणी आहे बघा शिवबाच्या विजयाची. म्हणून एकनाथा, म्हणून एकनाथा, मुखी यशोगान आहे, मुखी यशोगान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगव निशाण आहे, भगव निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगव निशाण आहे, भगव निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. या मर्द मराठ्याची, या मर्द मराठ्याची, म्हणून ताठ मान आहे, म्हणून ताठ मान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
DJ, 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 DJ. Shravan, Shravan, Shravan. Shravan, Shravan, Shravan.
DJ, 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 DJ.
किल्ले जंजिरा. तब्बल 350 वर्ष अजिंक्य राहिलेला किल्ला. या 350 वर्षात अनेक पराक्रमी शासक होऊन गेले. कित्येकांनी या किल्ल्याला जिंकण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणीही या किल्ल्यावर स्वतःचं आधिपत्य दाखवू शकलं नाही, फक्त सिद्धी वगळता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांनी या किल्ल्यावर अनेक मोहिमा काढल्या, परंतु ज्या ज्या वेळेस महाराजांनी जंजिरा मोहीम काढली त्या त्या वेळेस बाकीचे शत्रू स्वराज्यावर आक्रमण करीत. त्यामुळे महाराजांना या किल्ल्याच्या मोहिमेला जास्त वेळ देता येत नव्हता. शिवरायांनंतर संभाजी महाराजांनी सुद्धा या किल्ल्यावर चढाई केली. संभाजीराजांनी तर किल्ला जिंकण्यासाठी सागरात सेतू निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु तरीही त्यांना हा किल्ला जिंकता आला नाही. मोगल इंग्रजांच्या साहाय्याने सिद्दींनी या किल्ल्यावर चांगला जम बसवला होता. अनेकांच्या मनात एक प्रश्न पडतो, सिद्दींनी या किल्ल्यावर एवढ्या वर्ष राज्य कसं केलं? त्यांना कोणीच का हरवू शकलं नाही? या सिद्ध्यांचा शेवट कधी झाला? अशा अनेक प्रश्नांची उत्तर आज आपण व्हिडिओमधून पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण या किल्ल्याचा थोडक्यात इतिहास जाणून घेऊ. फार वर्षापूर्वी एका कोळ्याच्या ताब्यात हे बेट होतं. सर्व कोळ्यांनी मिळून त्या बेटावर एक कोट बांधला. 1490 पर्यंत हा कोट स्वतंत्र होता. त्यावेळेस राजापुरीला कोळ्यांची वस्ती होती. समुद्रातील लुटारू लोकांमुळे या कोळ्यांना नेहमी त्रास होत असे. समुद्री चाचे आणि लुटारूंपासून संरक्षण मिळण्यासाठी या बेटावर एक मेढेकोट तयार करण्यात आला. मेढेकोट म्हणजे लाकडाचे मोठे मोठे ओंडके एका शेजारी एक रोवून तयार केलेली तटबंदी.
आता या मेढेकोटामुळे हे कोळी लोक सुरक्षित राहू लागले. त्यावेळी त्यांचा प्रमुख होता रामराव पाटील. हा मेढेकोट बांधण्यासाठी रामराव पाटील याला निजामशाही ठाणेदाराची परवानगी घ्यावी लागली होती. मेढेकोटाचे संरक्षण लाभताच रामराव पाटील त्या ठाणेदाराला जुमानेसा झाला. नंतर निजामशहाने या मेढेकोटाचा बंदोबस्त करण्यासाठी पीरमखानाची नेमणूक केली. रामराव पाटील आपल्याला या मेढेकोटाच्या जवळही फिरकू देणार नाही याची कल्पना पीरमखानाला होती. तो अतिशय हुशार होता. 4 वर्षानंतर एक व्यापारी जहाज जंजिराच्या तटाला लागले. पीरम खान व त्याच्या सिद्धी नोकरांनी आपण व्यापारी असून सुरतेहून आल्याची बतावणी केली. मेढेकोटावरील किल्लेदाराने त्यांना मंजुरी देताच पीरम खानाचे मालाचे पेटारे किल्ल्यामध्ये आले. रात्री सर्व कोळी झोपले असताना पीरम खानाने बाकीच्या गलबतांमधून आणलेले सैन्य तेथे उतरवून रात्रीच्या अंधारात भयंकर कापाकापी केली आणि अखेरीस दगा करून कोळ्यांचा मेढेकोट अहमदनगरच्या निजामशहाच्या अंमलाखाली आला. निजामशहाने तेथे एक दणकट जलदुर्ग उभारला. निजामशहाने किल्ल्यांची जबाबदारी सिद्धी सरदारांकडे सोपवली व किल्ल्याचे नामकरण जजीरे मेहरूब असे केले. 1617मध्ये सिद्धी अंबर याने बादशाकडून स्वतंत्र सनद मिळवून जंजिरा संस्थानाची जहागिरी प्राप्त केली. जंजिरा संस्थानाचा हा मूळ पुरुष समजला जातो. पुढे जजीरा यातूनच जंजिरा असे या किल्ल्याचे नाव पडले. हा किल्ला भक्कम अशा 19 बुरुजांनी वेढला आहे. या दोन बुरुजांमधील अंतर साधारण 90 फुटांपेक्षा जास्त आहे. पूर्वेकडील किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे. याची रचना अशी आहे की तो जवळ गेल्याशिवाय दिसत नाही. शिवाय पश्चिमेच्या बाजूला एक दरवाजा आहे. या किल्ल्यांवरील सिद्ध्यांमध्ये सिद्धी सानबनंतर सिद्धी सुरल खान, युसुफ खान, फत्ते खान यांनी हा किल्ला शेवटपर्यंत मराठ्यांच्या हाती लागू दिला नाही. छत्रपती शिवरायांनी 6 वेळा, शंभूराजांनी 2 वेळा आणि पेशव्यांनी 5 वेळा या किल्ल्यावर आक्रमणे केली, पण तरीही मराठ्यांच्या हातात हा किल्ला आला नाही. या सिद्धींवर फक्त मराठ्यांनीच हल्ले केले नाहीत, तर मोगल, इंग्रज यांनी सुद्धा या सिद्ध्यांचं वर्चस्व संपवण्यासाठी कित्येक वेळा या किल्ल्यावर आक्रमणे केली, परंतु तरीही हा किल्ला कोणालाच जिंकता आला नाही. हा किल्ला अजिंक्य राहण्याचं सर्वात प्रमुख कारण म्हणजे या किल्ल्यांवरील महाकाय तोफा, मजबूत बांधकाम आणि चारही बाजूनी समुद्राने वेढले असल्याने किल्ला जिंकणे शक्य नव्हते. किल्ल्यावर कलाल बांगडी नावाची मोठी आणि लांब पल्ल्याची तोफ आहे. या तोफेचा फायदा लढाईत सिद्ध्यांनी अनेक वेळा केला. सध्या या किल्ल्यावर आपल्याला कलाल बांगडी, लांडा कासम आणि चावरी या तोफा पाहायला मिळतात. जंजिराचं भौगोलिक स्थान आणि आग ओकणाऱ्या तोफांमुळे जंजिरा शेवटपर्यंत अजिंक्य राहिला. सिद्धी सुरुल अब्दुल्ला खान हा जंजिराचा पहिला सिद्धी सुभेदार होता. या जंजिरावरील सिद्ध्यांचा मूळ पुरुष म्हणजे सिद्धी अंबर.
जंजिराचा पहिला सिद्धी सुरुल अब्दुल्ला खानापासून जवळजवळ 20 सिद्धींनी जंजिऱ्यावर राज्य केले. या 20 सिद्ध्यांची कारकीर्द पाहिलेला आणि 330 वर्ष अजिंक्य राहिलेला हा जंजिरा 3 एप्रिल 1948 साली हा किल्ला स्वतंत्र भारतात विलीन झाला.